नमस्कार. वास्तुशास्त्रानुसार जर आपण चुकीच्या रंगाचे बूट किंवा चपला घालत असू तर यामुळे आपल्या आयुष्यात आजारपण, आर्थिक तंगी, करिअरमध्ये समस्याचा सामनाही करावा लागू शकते. बाहेर जाण्यासाठी चपला किंवा बूट घालणे हे आपल्या सर्वांसाठी सामान्य बाब आहे. पण तुम्हाला माहीत आहे का की चपला आणि बुटाचा संबंध आपल्या नशिबाशीही जोडण्यात आलेला आहे. ज्योतिषशास्त्रानुसार पायाचा संबंध मीन राशीशी जोडण्यात आलेला आहे. राहू आणि शनीसुद्धा पायाशी संबंधित वस्तूचे संबंधित ग्रह आहे. त्यामुळे पायात चपला, बूट घातल्यास राहू, शनी ग्रह सक्रिय होतात. वास्तुशास्त्रानुसार जर आपण चुकीच्या रंगाचं बूट किंवा चपला घालत असू तर त्यामुळे आपल्या आयुष्यात आजारपण, आर्थिक तंगी, करिअरमध्ये समस्याचा सामना करावा लागू शकतो. त्यामुळे कशा प्रकारचा चपला, बूट घालावेत ते जाणून घेऊया. या रंगाच्या चपला, बूट घालू नका. वास्तुशास्त्रानुसार जर तुमच्या कुंडलीत बुध ग्रहाची स्थिती मजबूत असेल तर तुम्ही हिरव्या रंगाचे बूट वापरू नका. त्यामुळे तुमच्या जीवनात अनेक समस्या निर्माण होतील. त्याचप्रकारे जर कुंडलीत मंगळ ग्रह मजबूत असेल तर लाल रंगाचे बूट वापरू नयेत. तसेच ज्या लोकांच्या कुंडलीत मंगळ ग्रहाची स्थिती चांगली असेल त्यांनी पिवळ्या रंगाच्या चपला, बूट वापरू नयेत, कारण हा रंग बृहस्पतीला प्रिय आहे. कोणत्या रंगाच्या चपला, बूट परिधान करणे शुभ? वास्तुशास्त्रानुसार बाजारात वेगवेगळ्या रंगाचे चपला, बूट आपण पाहिले आहेत. हे सगळे रंग कोणत्या ना कोणत्या ग्रहांशीही संबंधित आहे. शनी आणि राहू ग्रहाला शांत करण्यासाठी निळ्या, ब्राऊन किंवा काळ्या रंगाच्या चपला, बूट वापरणे शुभ ठरेल. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.